नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, ठाकरे बंधू आणि त्यांच्यातले राजकीय वाद आता महाराष्ट्राला नवे नाहीत. अनेकदा या त्यांच्या वादाबद्दल महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चा चर्वण झालेलं आहे. आता हा विषय सांगायचं कारण म्हणजे काही दिवसापूर्वी दिशा सालियान मृत्यू प्रकरणात राज्य सरकारनं SIT स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि Aditya Thackeray यांचं नाव पुन्हा चर्चेत आलं. यावर चर्चा सुरू असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या पत्नी Sharmila Thackeray यांनी पुतण्या Aditya Thackeray हे असं काही करेल असं वाटत नाही अशी प्रतिक्रिया माध्यमांमध्ये दिलेली होती. त्यानंतर Sharmila Thackeray यांनी Aditya Thackeray यांची बाजू घेतली अशा बातम्या माध्यमांमध्ये सुरू झाल्या. त्यावर काही दिवसांनी एका कार्यक्रमात Sharmila Thackeray यांना याबद्दल विचारण्यात आलं. Uddhav Thackeray आणि Sanjay Raut यांनी त्यांचे आभार मानल्याचं सांगण्यात आलं. तेव्हा मात्र Sharmila Thackeray यांनी अशी वेळ आमच्यावर कधी उद्धव ठाकरे यांनी येऊ दिली नाही. किणी प्रकरणापासून नेहमी त्यांनी Raj Thackeray यांचा कसा द्वेष केला, नेहमी टोमणे मारले, चिमटे काढले असं सांगून आपल्या मनात जी खदखद होती, भडास होती ती त्यांनी बाहेर काढली, त्याला एक प्रकारे वाट मोकळी करून दिली. याच विषयावर आज आपण बोलणार आहोत.
मला असं वाटतं असे आभार मानण्याची वेळ उद्धव ठाकरेंनी मला आयुष्यात कधीच दिली नाही. किणी केस झाली तेव्हापासून आतापर्यंत जेवढ्या वेळ मिळेल तेवढ्या वेळ ते आम्हाला चिमटे काढत असतात. निदान जो भाऊ तुमच्यावर लहानपणापासून मोठा झाला त्याच्यावरती थोडा तरी विश्वास तेव्हा ठेवला असतात ना, तर आम्हाला कधीतरी आभार मानण्याची वेळ आली असती, जी त्यांना आता मानायला लागते. मी माझ्या पुतण्यावर विश्वास ठेवला आणि सांगितलं की तो असं करेल असं मला वाटत नाही, पण तुम्ही ज्या भावावर मोठे झालात आयुष्यभर तेव्हा किणी केसच्या वेळेला कधी त्यांनी मदत केली किंवा आजपर्यंत टोमणे देणं त्यांनी कधी थांबवलंय? कुठची वेळ आली की किणी केसवरती टोमणे देतात. तुम्ही तुमच्या भावावर कधीतरी विश्वास ठेवून दाखवा, मग आम्ही पण आभार मानू.
Raj Thackeray महाराष्ट्रातील राजकारणातील एक आश्वासक नाव, ज्या नावाभोवती वलय आहे असा हा वलयांकित चेहरा. आपल्या रोखठोक भूमिका आणि स्पष्ट बोलणं, कोट्या करणं, आक्रमकपणे एखाद्या विषयासाठी पाठपुरावा करणं यापेक्षा त्यांच्याकडं असलेला प्रचंड हजरजबाबीपणा आणि या अशा Vividh प्रकारचे गुण Raj Thackeray यांच्या अंगी आहेत. म्हणूनच त्यांच्यामागे लहान वयात एक स्वतंत्र राजकीय पक्ष काढून सुद्धा महाराष्ट्रभर लोक उभे राहिले. असो विषय हा आहे की Sharmila Thackeray यांनी माध्यमांशी बोलताना उद्धव ठाकरे यांच्यावर टीका का केली, दिशा सालियन प्रकरण आणि Aditya Thackeray असा उल्लेख वारंवार माध्यमांमध्ये झाला. या प्रकरणात SIT चौकशीची मागणी करण्यात आली होती आणि नुकतीच SIT चौकशी करणार असल्याची भूमिका सरकारनं घेतली सुद्धा आहे.
यावर Sharmila Thackeray यांनी आपला पुतण्या Aditya Thackeray असं काही करेल असं वाटत नाही अशी प्रतिक्रिया दिलेली होती. त्यावर उद्धव ठाकरे आणि Sanjay Raut यांनी Sharmila Thackeray यांचे आभार पण मानले. आता या आभार मानण्यावर Sharmila Thackeray काय बोलणार म्हणून पत्रकारांनी त्यांना प्रश्न केला तर Sharmila Thackeray यांनी असे आभार मानण्याची वेळ उद्धव ठाकरे यांनी आमच्यावर कधी आणली नाही असं म्हणत त्यांनी रमेश किणी प्रकरणाचा उल्लेख केला. किणी प्रकरणापासून आमच्यावर म्हणजेच Raj Thackeray यांच्यावर उद्धव ठाकरे हे सतत टोमणे मारत होते, सतत चिमटे काढत होते. ज्या लहान भावाबरोबर तुम्ही मोठे झालात त्याच्यावर कधीतरी विश्वास ठेवायला हवा होता. जर असा विश्वास ठेवला असता तर आम्हाला त्यांचे म्हणजेच उद्धव ठाकरे यांचे आभार मानण्याची वेळ आली असती, पण उद्धव ठाकरे यांनी तसं केलं नाही. म्हणून Sharmila Thackeray यांनी आपल्या मनात असलेली खदखद या निमित्तानं व्यक्त केली. आणि हा विषय इथं सुरू होतो तो Raj Thackeray यांचं शिवसेनेतील महत्त्व कसं कमी होत गेलं, Raj Thackeray हे शिवसेनेत कसे साईड ट्रॅक होत गेले किंवा त्यांना कसं साईड ट्रॅक करण्यात आलं. महाराष्ट्रात शिवसेनेचा जबरदस्त दबदबा होता तेव्हाचा तो काळ. Raj Thackeray हे तेव्हा विद्यार्थी सेनेचे नेतृत्व करत होते. आक्रमक बाणा, तरुणांना आकर्षित करणारी तुफानी भाषण शैली आणि कार्यकर्त्यांशी असलेला संवाद, वेळ देऊन काम करण्याची पद्धत अशा त्यांच्या गुणांमुळे शिवसेनेत भविष्यात Balasaheb Thackeray यांचे उत्तराधिकारी म्हणून Raj Thackeray यांच्याकडं पाहिलं जात होतं. केवळ मुंबई, ठाणे, नाशिक असं नाही तर सबंध महाराष्ट्रात त्यांच्या नेतृत्व गुणांची चर्चा सुरू होती. 1996च्या जुलै महिन्यात मुंबईतल्या रमेश केणी यांचा मृतदेह पुण्याच्या अलका टॉकीजवळ सापडला आणि त्यानंतर जे घडलं ते सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यावर आता बोलण्याची गरज नाही, पण याच प्रकरणानंतर Raj Thackeray यांचं शिवसेनेतील वजन कमी करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. पडदे के पीछे आणि मंच के नीचे अशी काहीशी भूमिका असलेले उद्धव ठाकरे हे तसे शिवसेनेत किंवा महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय नव्हते. म्हणजे उद्धव ठाकरे हे नेते म्हणून त्यांचा वावर शिवसेनेत फारसा कधी दिसत नव्हता. ठाकरे कुटुंबात Balasaheb Thackeray यांच्यानंतर कोण असेल तर Raj Thackeray असंच समीकरण होतं. पण किणी प्रकरणानंतर काय झालं तर उद्धव ठाकरे यांचा शिवसेनेमधला वावर वाढला आणि Raj Thackeray हे मागं पडत गेले. Raj Thackeray यांनी 2006मध्ये राजीनामा दिला. पुढं त्यांनी काही दिवसात शिवसेना पक्षही सोडला. पुढे त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली वगैरे इतिहास आपल्याला माहीतच आहे. पण Raj Thackeray यांनी आज काही स्वप्नात दृष्टांत झाला आणि उद्या शिवसेना सोडली असं नक्कीच झालं नाही. तर शिवसेनेमध्ये त्यांची गळचेपी करण्यात येत होती ती आधीपासून, हे त्यांनी जाहीरपणे पण सांगितलेलं आहे. आणि त्यांचा राग कोणावर होता हे सुद्धा त्यावेळी लपून राहिलेलं नव्हतं. राग विठ्ठलावर नाही पण आसपासच्या बडव्यांवर आहे असं काहीतरी विधान त्यांनी त्यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केलेलं होतं. याचा स्पष्ट अर्थ होता त्यांच्या निशाणावर होते उद्धव ठाकरे.
आणि आता Sharmila Thackeray जे बोलल्या की लहान भावावर विश्वास दाखवला असता तर आमच्यावर त्यांचे आभार मानण्याची वेळ आली असती आणि किणी प्रकरणापासून त्यांनी चिमटे घेण्याचं काम केलं. म्हणजे Raj Thackeray यांना तेव्हापासूनच हा सगळा त्रास सुरू होता आणि वारंवार म्हणजे संधी मिळेल तेव्हा उद्धव ठाकरे यांनी चिमटे टोमणे मारण्याचं काम पद्धतशीरपणे केलं. त्या माध्यमातून Raj Thackeray यांचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न सुरू झाला. यासाठी शिवसेनेमध्ये एक गट कार्यरत होता. उद्धव ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल ते फारसे सक्रिय नसल्यामुळं माहिती नव्हतं, पण Raj Thackeray यांना त्यांचं नेतृत्व पक्कं माहीत होतं, त्यांचा स्वभाव पक्का माहीत होता. मध्यंतरी एका मुलाखतीत त्यांनी मनसे आणि शिवसेना युतीबद्दल जी चर्चा सुरू होती त्यावेळी उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांचा संवादही झालेला होता. जागा वाटप कसं यावर बोलण्यासाठी Raj Thackeray यांच्या बाजूनं बाळा नांदगावकर आणि उद्धव ठाकरे यांच्या बाजूनं अनिल देसाई यांच्यावरती जबाबदारी देण्यात आली. पण शेवटपर्यंत उद्धव ठाकरे यांनी कसं झुंजवत ठेवलं, पार एबी फॉर्म द्यायची वेळ आली तरी काही निरोप नाही, हा किस्सा Raj Thackeray यांनी सांगितला होता. म्हणजे उद्धव ठाकरे हे काय प्रवृत्तीचे नेते आहेत हे त्यांनी सांगितलेलं होतं. मध्यंतरी पत्रकार निखिल वागळे यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यात त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या स्वभावाचं वर्णन पद्धतशीर केलेलं आहे. अत्यंत कोत्या वृत्तीचे उद्धव ठाकरे आहेत असं काहीतरी ते बोलले आहेत आणि Raj Thackeray हे मैत्रीला जागणारे, कलेची जाण असणारे असा उल्लेख त्यांनी केलेला आहे. सांगायचा मुद्दा आज हा की Sharmila Thackeray यांच्या एका विधानावरून उद्धव ठाकरे यांनी कसा Raj Thackeray यांचा द्वेष केला हे स्पष्ट होतं. व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.